बाबा, आज ऑरेंज कलरचा डे. मला अं, आज ऑरेंज ड्रेस घालायचे, माझ्या सगळ्या फ्रेंड्सने घेतलाय, प्लीज घालू दे ना.
कुठलं कोण म्हणलं तुला ऑरेंज कलरचा ड्रेस आहे?
सगळे फ्रेंड्स बोलले.
मग असं तू रोज घालते का वेगवेगळे कलर?
थोडं थोडं असतात.
पण कधी घालतात आपण? नवरात्रीमध्ये देवीचं हे असल्यावरती घालतो ना.
हम्म. हो.
पण तुला माहिती आहे का आज ऑरेंजच घालावा असं काही देवीचं कुठं लिहिलेलं आहे का आपल्या ह्याच्यात? आपण धर्मग्रंथामध्ये आपल्या ज्या सेंट सेजेसनी, संत महात्म्यांनी असं कुठंच लिहिलं नाही देवीला हा कलर आवडतो किंवा देवीला पहिल्या दिवशी हिरवा घालायचा, दुसऱ्या दिवशी पांढरा घालायचा, तिसऱ्या दिवशी निळा घालायचा, असं कुठंच लिहिलं नाही. मग हे कसं आलं तुला माहिती आहे का? हे काय आपल्यात कुठं लिहिलेलं नाहीये कुठल्या ग्रंथामध्ये.
मग
काय झालं की आता आपण बघितलं लग्नाचं हे कधी संपतं, मे जूनला लग्नाचा सीझन संपतो. मग मे महिना झाल्यानंतर डायरेक्ट आपल्याला कधी हे करतात, दिवाळी आणि दसऱ्यालाच हे चालू होतो खरेदी करायला.
काय
आपण कपडे खरेदी कधी करतो? दिवाळीला करतो का नाही नवीन? मग त्याच्यामध्ये मध्ये दोन तीन महिने कुठंच काही होत नव्हतं, बिझनेस सेल होत नव्हता. मग काही व्यवसाय बिझनेस माहिती आहे तुला, खरेदी आपण जर मार्केटमध्ये गेलो तर साड्या विकायला तेवढा हे नसते ना या दोन तीन महिन्यामध्ये, ते कधी जास्त विकल्या जातात?
म्हणजे
दिवाळीमध्ये. हा, मग मध्ये ते विकण्यासाठी त्यांनी काय केलं, दोन हजार चारच्या दरम्यान वगैरे साधारण वीस दोन हजार पंचवीस वीस वर्षापासून महाराष्ट्र टाइममध्ये एक त्यांनी सुरुवात केली. साधारणपणे दोन हजार चारच्या दरम्यान दरम्यान नवरात्रीमध्ये त्यांनी काय केलं की असे रंग ठरवून दिले आणि तुमच्या ग्रुपने त्या रंगाच्या साड्या हे केल्या तर महाराष्ट्र टाइम्स पब्लिक न्यूजपेपरमध्ये त्याचा फोटो येईल, आणि हे सगळीकडे पसरलं आणि तो एक ट्रेंड तयार झाला आणि त्यालाच थोडं व्यावसायिक स्वरूप देऊन सर्वांनी तो उचलून धरला. त्यामुळे या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये एक व्यावसायिक स्वरूप आलं. त्यामुळं आता तुझ्याकडे जर उद्या आज ऑरेंजचा ड्रेस नसेल तर तुझ्याकडे आहे, पण जर नसता तर काय केलं असतं तू?
आहे की माझ्याकडे. हां, तर मग दुसराच घातला असता.
आणि नवीन मग म्हटली नसती बाबा मला ऑरेंज कलरचा ड्रेस पाहिजे, आपण नवीन आणू माझ्यासाठी, तू म्हणली नसती. परंतु साडीसाठी सगळेजण म्हणतात, आपल्याकडे महिला वर्गांना साडीचे खूप क्रेज असते आणि दुसऱ्यांनी केलं तर ते आपल्यालाही करू वाटतं, म्हणून त्या दृष्टीने मार्केटमध्ये पुन्हा या नऊ दिवसासाठी वेगवेगळ्या साड्या करण्यासाठी खरेदी सुरू झाली. म्हणूनच नवरात्रीमध्ये साडीसाठी कोणतं शास्त्र नाही किंवा धर्मग्रंथामध्ये तसं कोणतं स्वरूप सांगितलं नाही की देवीच्या या स्वरूपाला हा कलर लागतो, हा रंग लागतो. याच्यामध्ये काहीतरी व्यावसायिक धोरण दिसून येतं. म्हणूनच कोणतीही गोष्ट आपण करत असताना त्याच्या पाठीमागे योग्य काय आहे, मूळ काय आहे ते शोधलं पाहिजे, बरोबर का नाही? मग का घालायचं हे आधी समजलं पाहिजे का नाही, विचारलं पाहिजे का नाही?